उचलले. म्हणे या वसना लाविता हात दग्ध करीन कौरव समस्त.
शेवटी भगवंताने आपल्या पितांबर द्रौपदीला काय केला आणि त्यावेळेला जर सगळे लोक मग घाबरले, याला जर हात लागला तर आताच कौरव काय होत नाही, जळून का होतील. आणि मग सगळे घाबरले. आणि मग भीष्माचार्य आणि धृतराष्ट्र वगैरे दुर्योधनाला बोलू लागले की काय हो शांत हो, कधी हे सगळं घडल्यानंतर असं काय झालं ऐका.
विदुर द्रोण गंगा सुत म्हणती अनर्थ मांडला. धृतराष्ट्रास जाणविती मात सर्वांचा येथे मांडला अंत. दुर्योधन भयभीत दुःशासनास वारितसे. दुर्योधन म्हणे वस्त्रभार भांडारी ठेवा हे समग्र. तो एकही तेथे न दिसे साचार भाग्यासी ते दोहा. तो अवचिन्हे जाहली बहुत गगनी उठले त्रिविध केत. मेघ रक्तधारा वर्षत भयभीत कौरव भये. भक्त साधू नगरजन द्रौपदीसी करीती सप्रेम नमन. कौरवास वाचे निंदून वर्णिती यश पांडवाचे. दुर्योधनास म्हणे भीमसेन तुझी मांडी मी करीन चूर्ण. नातरी पूर्वज पावती पतन जीतची जाण प्रेतमी. गांधारी हृदय पिटीत भीम बोलते काय करील यथार्थ. दृष्ट धृतराष्ट्रे पांडव समस्त द्रौपदी सहित बोळविले. आलंगिन आलंगुन आलिंगुनी पाचही जण म्हणे चांडाळ हा दुर्योधन. येणे तुम्हास कष्टविले पूर्ण ते काही आठवू नका. मी वृद्ध चक्षुहीन धर्मा करी तू माझे पालन. तथास्तु म्हणे भीमसेन ऐसेच होईल शेवटी.
आणि शेवटी लास्टला गांधारी आली. कोण? तिला हे सगळं माहितीच नाही, तिला काय न कळत सगळं घडलं कोणाच्या. आणि नंतर तिला जेव्हा कळलं दासीकडून तेव्हा ती धावत आली आणि मला काय या आपल्या पोराने काय केलं, आता आपल्या पोरांचा नाश झाल्याशिवाय. पाचला पाच पांडवांना जाऊन भेटली, रडली, डोळ्यातून अश्रू आल्या गांधारीच्या. यांना जरा क्षमा करा, यांना काय अक्कल कोणाला. भीम बोलला आई तुझं काय आपल्याला ऐकत नाही, पण आता नाही इलाज आहे, जे काय कर्म केलं तर काय कायदा भोगावा लागणारच आहे.
लागणार.
काय होतंय गांधारी काय बोलते ऐका.
द्रौपदीचा माता हस्त ठेवून धृतराष्ट्र बोलत माये तू कुलतारक यथार्थ दुर्जने कष्ट दिले तू ते. इच्छा असेल जे मनात ते तू माग पुरवीन सत्य. येणे
आणि मग धृतराष्ट्र वगैरे मग म्हणजे कधी भगवंताने जेव्हा पितांबर आल्यावर मग घाबरून बोलायला, अगोदरच बोललं असतं तर.
हा.
नाही.
कुठल्याही संकटाला आपण अगोदर जर तोंड दिलं तर संकट आपलं का होते?
टळते.
हा टळतं. पण अगोदर त्याला जर पुरावला केला तर संकट टळतून जास्त वाढते. हे त्याच्यातलं मुख्य भावार्थ आहे. मग धृतराष्ट्र बोलतोय, आमच्या मुलांनी तुला सतवलं त्याबद्दल मला त्या मुलांना तू क्षमा कर, त्यांना शाप वगैरे देऊ नको, तुला काय पाहिजे ते आता काय कर मा. कोण बोलतोय?
धृतराष्ट्र द्रौपदीला नाविलाज आणि आता शेवटी
कोणाला? कधी? कडे कधी ना इलाज
ना नाविलाज, आता इलाज नाही.
येरे म्हणे पांडव मुक्त पणी जिंकिले ते करावे. शस्त्रे वस्त्रे राज्यरथा देऊनी बोळवावे इंद्रप्रस्था.
चांगलं.
दास न म्हणावे आता कितीकीजे ताता देईजे. ते तत्कालची केले मुक्त उपहासून कर्ण हसत. म्हणे धन्य रे तुझी पंडुसूत षंढतीळ संसारी. बंदी पडिला समस्त ते स्त्री प्रयत्ने झाला मुक्त. जार कर्म करुनी पाळीत पती जैसी स्वैरिणी. अर्जुन म्हणे मशका भ्रष्टा कौलिका भक्षका कुलहीना सहस्रमूर्खा एक आता प्रतिज्ञा आहे.
अजून इथे एक आणखीन एक मजा आहे. एवढं सगळं झालं, एवढं सगळं द्रौपदीला रक्षण केलं, सगळ्यांचं वगैरे सांगितलं, तरी सुद्धा आता सुद्धा हा दूत बंद झाला पाहिजे ना, तरी दूत बंद होत नाही.
हम्म.
अजून एक डाव काय हो ना, का शेवटचा डाव अजूनही तो पुढच्या अध्यायामध्ये.
<laughs> हा.
तरी बघा माणूस सुधारत, आणि तो डाव काय होणार पुढच्या अध्यायात ऐकूया. इथे अध्याय संपलेला आहे. चला पुढे.
आम्ही नपुसक की रणशूर पुढे कळल हे समग्र. तुझे रणी छेदुनी मिरवीन शिर. तरीच पुत्र पंडूचा असो रथी बसोनी पाचही जण. माता कुंती द्रौपदी निदान शिबिकारूढ होऊन नगरातून चालली. पूर्वदूत संपले आता अन्य दूत आरंभिले. ते पुढे असे कथिले श्रवण केले पाहिजे.
हा पूर्व दूत संपलं, आता अजून एक दूत राहिले, ते आता दास झाले आहेत ना. कोण?
पांडव
त्यांना सोडवण्याकरता काहीतरी एक डाव खेळला तो होणार. तेव्हा जरी एकदम झाले असते तरी मोकळं झाले असते की नाही, सगळ्यांना बोलून वगैरे बघून तरी तरी काय झाले असते, पण तरी पण अजून शेवटचा डाव. मग तो का बारा वर्ष वनवास आणि एक वर्ष काय अजून डाव आहे, तो पुढच्या अध्यायामध्ये आपण ऐकणार आहोत.
अज्ञातवास.
आता अध्याय संपतोय, काय होतं ऐका.
अंतरी येऊन ते वेळा श्रीरंगा सकळास भेटला. धावनी द्रौपदी वेल्लाळा मिठी गळा घालीत नयनोदके करुण केले कृष्ण चरण क्षालन. म्हणे श्रीरंगा तुझ वरून ओवाळीन जाईन मी. तुझे काय आठवू उपकार आज लाज रक्षिली थोर. पांडव कैरा कैवारी यादवेंद्र त्रिभुवनी थोर ब्रीद गाजे. श्रीपती म्हणे गे द्रौपदी माये, पांडव मज प्राणाहुनी प्रिय. संकट प पडता लवलाहे, ऐसाच येईन क्षणोक्षणी. ऐसे बोलून सदर द्वारकेस गेला ब्रह्मानंद. तो पांडुरंग पुंडलिक वरद भीमा तीरी नांदतसे. ब्रह्मानंदा पांडुरंगा श्रीधर हृदय कल्लार भृंगा आदिपुरुषा अव्यंगा दिगंबरा अविनाशा. स्वस्ती श्री पांडव प्रताप ग्रंथ सभा पर्व व्यास भारत.
नागवेकर भैया
त्यातील सारांश यथार्थ एकविसाव्यात कथिला. इति एकवीस तोमाध्याय. श्रीकृष्णार्पण
बोला पुंडलिक वरदे
वस्तू.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.